नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे होळी, तर होळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि होळीचा खूप सारा स्वयंपाक असतो, खण असतो मला, तर त्यासाठी मी उडदाची डाळ आणि मुगाची डाळ भिजत टाकली आहे. मुगाची डाळ यासाठी वडे बनवण्यासाठी.
ठीक आहे, असं ठेवायचं.
वाव,
स्पंजी स्पंजी केक.
तुटन ना, तुटन ना.
त्याला थोडंसं हे लावायचं.
पुन्हा एकदा होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी घरी आली तेव्हा 5:15 झाले होते आणि वैष्णवीने छान केक बनवून ठेवला होता, कारण मी यायच्या आधी तुला काय करायचं आहे ते करून ठेव म्हटलं, कारण स्वयंपाकाच्या वेळेमध्ये मग गॅस हा रिकामा पाहिजे. तर तिला केक बनवायचा होता आज आणि तिने केक बनवून घेतला होता. आणि आता ते ती आणि भूषण दोघेजणं कापणार होते केक ते. आणि आता मला बनवायचा होता स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये आज खण असल्यामुळे वडे, बोंडं, पात्या हे सगळं काही बनवावं लागते. आणि खाण्यासाठी मग पुरणाची पोळी आणि आलू बोंडे, गोड बोंडं, तिखट बोंडं, इतका सारा स्वयंपाक होता. तर त्यासाठी मी पहिले मुगाची डाळ आणि उडदाची डाळ भिजत घातली होती वड्यासाठी. दहीवडे पण बनवणार होती, पण मग दहीवडे बनवायचं कॅन्सल केलं, पण डाळ भिजत घातली होती मी पहिलेच, त्यामुळे मग दहीवड्याची डाळ ही फ्रीजमध्ये ठेवून दिली भिजवून, कारण उद्या बनवते म्हटलं धुलिवंदनच्या दिवशी म्हणून. आणि फक्त आता आलू बोंडेच बनवणार होती मग. तर आलू बोंडेसाठी पहिले मी आलू उकडत घातले कुकरमध्येच, पुरणाची डाळ लावून घेतली कुकरला, कारण खाण्यासाठी ज्या पात्या बनवावं लागते त्या पुरणाच्याच असते, त्यामुळे मग दोन्ही कुकर लावून घेतले. आणि त्यानंतर मग आता कोहळं शिलायचं होतं, पंपकिन म्हणजे कोहळं. आणि कोहळं हे 2-3 महिन्यापूर्वी माझ्या नणदबाईंनी मला दिलं होतं, तर ते तसंच ठेवून होतं, मुलं नसल्यामुळे काही मी बनवलं नव्हतं. तर त्यामुळे मग आता आज छान बनवून घेईल म्हटलं, कारण कोहळं पण खूप मोठं होतं आणि सर्वांना होईल इतपत होतं. तर त्यामुळे मग दोघी मिळून छान शिलून घेतलं आणि वैष्णवीने त्याच्या बारीक बारीक फोडी करून दिल्या. आणि आता ते पण कुकरला लावून घेणार आहे. आणि आलू शिजले होते, तर आलू एका गंजामध्ये अलग काढून घेतले आणि कोहळ्याचं कुकर लावून दिलं. आता इकडे डाळ पण छान शिजली होती आणि छोट्या गंजीमध्येच भात मांडला, कारण इतकं सारं असल्यानंतर मग भात काही जास्त लागत नाही, भाजी पण लागत नाही. तर भाजी पण मी वांग्याची बनवणार होते, पण ती पण कॅन्सल केली, कारण आलू बोंडे असल्यामुळे भाजीची काही गरज नव्हती. आणि दह्याची कढी बनवणार होते मग. तर आता पुरण बनवून घेणार आहे आणि त्यानंतर मग तिखट बोंडाचं सारण करणार आहे, तिखट बोंडाचं आणि गोड बोंडाचं, कारण आता कोहळं पण शिजलं होतं. आता पुरणाच्या डाळीमध्ये साखर टाकून घेतली छान आणि ती कुकर कुकर गॅसवर ठेवून छान त्याचा पाक होऊ दिला पुरणाच्या डाळीचा आणि त्यानंतर मग मशीनमध्ये करून घेईल मी. आणि आता इकडे बनवून राहिली होती वडे डाळीचे, मूग डाळीचे वडे बनवून घेतले. कोरडं शिजलं होतं, त्यामध्ये आता साखर टाकून घेणार आहे आणि याचं पण सारण करणार आहे. आता कोणी गोड बोंड म्हणतात किंवा गोड भजे म्हणतात, कोणी गुलगुले म्हणतात. तर अशा प्रकारे आता गोड बोंडाचं सारण बनवून घेतलं आणि वडे पण छान शिजत आले होते. एकीकडे आलू बोंड्यासाठी वाटाणे उकळत मांडले होते आणि भात पण शिजला होता छान. आणि आता गोडबोंडाच्या याच्यामध्ये म्हणजे कोरडं शिजलं होतं तर त्यामध्ये आता साखर टाकून घेतली. तर 1 किलो कोळं होतं, एक किलो जास्तच होतं, तर बरोबर 1 किलोला 1 किलो साखर टाकायची, म्हणजे बोंड हे छान होतात, गोड होतात. आणि नंतर हे सारण तयार केल्यानंतर यामध्ये मग कणिक टाकायची आणि छोटे छोटे भज्यासारखे किंवा असे चपटे पण काढले तरी चालते, असे बोंड काढून घ्यायचे. तर आता सारण करून ठेवून दिलं आणि आता मला करायचा होता खण. तर मी सगळं काही खणाचं बनवून घेतलं आणि मी आता खण करणार आहे देवापाशी. आणि इकडे हिमा आलू बोंड्यासाठी भाजी करून राहिली होती. तर कढईमध्ये तेल गरम करून कांदे आणि टमाटर छान टाकून घेतले तेलामध्ये, जिरा मोहरीची फोडणी दिल्यानंतर. आणि कांदे आणि टमाटर छान शिजल्यानंतर त्यामध्ये मग मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 हिरवी मिरची, लसण, अद्रक, जिरं हे टाकून छान त्याची बारीक पेस्ट नाही पण जाडसर वाटून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ती पेस्ट टाकली. आणि त्यानंतर त्यामध्ये मग गोडनिंबाचा पाला टाकून घेतला आणि तो पण छान शिजल्यानंतर तिखट टाकून घेतलं तिने. आणि त्यानंतर मग धना पावडर, जिरा पावडर, घरी बनवलेला मसाला हे सगळं टाकून छान मसाला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये मग वाटाणे टाकायचे. आणि वाटाणे छान तेलामध्ये शिजल्यानंतर मग त्यामध्ये जे आलू उकडले होते ते स्मॅश केले होते स्मॅशरने आणि त्यानंतर मग ते आलू पण टाकून घेतले तिखट मीठ पूर्ण टाकल्यानंतर. अशा प्रकारे आलू बोंड्याचं पण सारण तिने तयार करून घेतलं होतं आणि तीच आलू बोंडे करणार होती आज, कारण मी खण केल्यानंतर मग मला होळीची पण पूजा करायला जायचं होतं. तर अशा प्रकारे तिने आता आलू बोंड्याचं सारण करून घेतलं आणि मी करणार आहे आता खण.
तर हा खण आपल्या कुलदेवीसाठी असतो. तर त्यासाठी 9 वडे, 9 छोटे छोटे बोंड आणि 9 पुरणाच्या पात्या, म्हणजे पुऱ्या म्हणा किंवा छोट्या छोट्या पोळी म्हणा त्या, आणि मुगडाळीचे वडे आणि 9 दिवे अशा प्रकारे करून घ्यायचे. आणि पहिले पाती, त्याच्यावर बोंड, त्यानंतर वडा, त्याच्यावर दिवा ठेवायचा आणि दिव्यामध्ये छान वाती ठेवायच्या छोट्या छोट्या आणि त्यामध्ये मग तूप टाकायचं आणि तूप टाकल्यानंतर मग दिवे लावून घ्यायचे पूर्ण आणि थोडासा भात ठेवायचा, त्यावर थोडं दही टाकायचं आणि अशा प्रकारे देवीला नैवेद्य दाखवायचा. तर आणि एक वडा आणि एक वडापाती आणि दिवा वाघोबाला ठेवायचा, म्हणजे देवी देवता दोन्ही असतात ना त्यामुळे. तर अशा प्रकारे कुलदेवीचा आणि वाघोबाचा छान मी खण पाजरून घेतला आता. म्हणजे आमच्याकडे असेच करतात <laughs> देवाची पूजा. आणि कापूर लावून घेतला, त्यानंतर लक्ष्मी धूप लावलं आणि अशा प्रकारे छान घरची पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मग आता मला जायचं होतं होळीची पूजा करायला, कारण हे यायचे होते, मुलं पण कोणीच नव्हते घरी आणि फक्त देवांश होता. तर देवांश काही एकटा जाऊ शकत नव्हता, त्यामुळे मला त्याच्यासोबत जावं लागत होतं. तर त्यासाठी मी सगळं पूजेचं सामान काढून घेतलं. गुलवाल, बुक्का, हळद, कुंकू, गाठी, नारळ, नैवेद्य पुरणपोळीचा आणि एक वडा, पाती, दिवा हे सगळं काही पूजेचं साहित्य काढून घेतलं. आणि थोड्याशा काड्या घ्यावं लागते. जर नवीन तुरीच्या तुराट्या निघाल्या त्या नेतात किंवा काड्या नेतात होडीमध्ये टाकायसाठी, तर त्या पण घ्यायच्या होत्या. आणि अशा प्रकारे पूर्ण साहित्य काढून घेतलं आणि एक गडवाभर पाणी असं करून पूजेचं सगळं साहित्य घ्यायचं आणि मग होळीकडे पूजा करायला जायचं. तर आता माणसापैकी आमच्या इथे दोघंही जण नव्हते, बापूजी पण नव्हते आणि हे तर दुकानातच गेले होते आणि भूषण पण नव्हता, दीपक पण नव्हता, हे मार्केटमध्ये गेले होते सामान आणण्यासाठी दुकानातलं. तर आणि आता मी आणि देवांश आम्ही चाललो होतो होळीची पूजा करायला. तर गजानन मंदिरच्या अगदी समोरच होळी पेटवली जाते, तर तिथे गेलो आणि देवांशने छान पूजा केली. <laughs> मोठ्या माणसासारखीच त्याला सांगितलं असं असं कर म्हणून, तर त्याने छान पूजा केली. पहिले होळीला पूर्ण भोवताल पाणी टाकायचं आणि त्यानंतर मग होळीची पूजा करायची. आणि आमच्याकडे 2 होळी पेटवली जातात, म्हणजे एक होडा आणि होळी अशा प्रकारे 2 पेटवतात. तर त्यामुळे आणि आता पूजा करून घेईल देवांश. तर त्याच्यासाठी त्याने पूर्ण पूजा केली. त्याला फक्त दिवा लावता नव्हता येत, त्यामुळे मग मी दिवा लावून दिला आणि ते नैवेद्य ठेवला. आणि त्यानंतर मग मंदिरमध्ये गेले. महाराजांना नमस्कार केला, कारण आज काही मला आरतीला यायला मिळालं नाही, घरी स्वयंपाक बनवायचा होता त्यामुळे. मग देवाचं दर्शन घेतलं आणि आता जाणार आहे घरी. तर अशा प्रकारे छान डुग्गूने नारळ वगैरे फोडलं, नैवेद्य ठेवला सगळा आणि अशा प्रकारे होळीची पण पूजा झाली आज.
आणि होळी ही 7:30ला आरती झाली आणि त्यानंतरच मग होळी पेटवली होती. तर मला काही जाता नाही आलं, परंतु देवांश गेला होता होळी पेटवायच्या वेळेस, तर त्यानेच तो व्हिडिओ काढून आणला होता.